तर नमस्कार, स्वागत आहे बघू शकता आम्ही आम्ही क्रिकेट जिंकले तर पप्पा बसले. आता आम्ही आम्ही आंघोळ केलं, जॅकेट घातलं आणि पॅट पण घातलं मात्र मम्मी गेले कुठे गेला रे?
कपडे धुते मम्मी.
कपडे धुवायला गेले आणि मी इथं बसलो ना, टॅबल आणायला घेतलो आम्ही.
हम्म.
बघू शकता इथं पप्पा बोलता असं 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 असं. पप्पाच्या मिशे दिसतोय तर बघा, पप्पाचे मिशे कापले इथं आणि माझे पण मिशे बघा, माझा पण कापायचे मिशे.
हम्म. काय पाहिजे का?
हम्म.
तर मित्रांनो काय माहित आहे का, ते अंशचा व्हिडिओ काढला ना त्याच्याबरोबर, त्याच्यामुळे ह्याच्याबरोबर ह्याला व्हिडिओ काढायचा होता. त्याच्यामुळे ते काय म्हटलं मला माहिती आहे का, मला पण व्हिडिओ काढायचा आहे का नाही, बरोबर का?
हा.
त्याच्यामुळे ते व्हिडिओ काढायला बसला माझ्याबरोबर. लय आत्रा आला तो, त्याच्यावर रडत होता रडत होता नुसता, मला व्हिडिओ काढायचा आहे, मला व्हिडिओ काढायचा आहे. काय व्हिडिओ काढायचा तुला?
आता रेडो काढ दिसला ना तुमचा बाप.
तर मित्रांनो काय माहिती आहे का, लेकराला नाद असतोय बापासारखाच, त्याच्यामुळं बापाला जो नाद असतो ना,
हा बाबासारखा आंबट नाही करत.
हा बाबासाहेब आंबेडकर
आ, नाच करायचं नाही.
नाद करते काय ना,
बघू शकता आम्ही आम्ही जेवण केलं आता आणि मी ॲपल खाल्लं, तर टरबूज खाल्लं आणि आणि बनाना खाल्लं.
हा आप हा हा
बघू शकता बघू शकता
नाही खाल्लं.
हम्म
आम्ही आम्ही जॅकेट घातलं होतं ना, चैन पण लावायचे, चैन लावलं होतं.
बघा मी सगळे बोलायची ऍक्टिंग विक्टिंग आहे ना, सगळे जमते त्याला, काय विषय नाही, एकदम परफेक्ट बोलतोय तो, त्याला सांगायची गरज नाही. अंशला जरी सांगायची गरज लागते काय बोलायचं काय नाही, आणि ह्याला नाही सांगायची गरज लागत.
हम्म. ते ते बघा, ते बुकरी आहे बुकरी.
बोकड आहे तो.
हा मी पिल्लू आहे.
पप्पा तुम्हाला सायकल नीट करायला येतं ना?
हा येते ना.
मग करा.
मग थार बसून येतं का पप्पा?
हा
गिअर बसून येतं का असं थार असं स्टेरिंग स्टेरिंग छोटी का
ये- येते ना.
सायकल नीट करायची
चालतं चालतं
नाही? थार थार करते.
आज करायचं, आजी आज आताच आताच.
चालतंय, ठीक आहे. चला मंडळी, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
लाईक करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाय.